ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. प्रतिमाला मुळातच नागराज आणि प्रिया यांच्यावरती संशय आल्यामुळे या संशयाखातर ज्या वस्तू तिला भेटल्यात त्या ज्या वेळेला मधुभाऊंशी शहानिशा कर प्रतिमाने सगळ्या गोष्टींची शहानिशा करत मधुभाऊ आणि प्रतिमा यांनी जो भर भक्कम उलगडा केलाय सायलीला न्याय मिळवून देण्यासाठी, कारण सुभेदार कुटुंबाने सायलीला वाईट टाकलेलं समजल्यामुळे प्रतिमा आणि मधुभाऊ दोघांनाही त्रास झालाय. पण तो त्यांचा जो काही सायलीला न्याय मिळवून द्यायचा शोध आहे तो कशा रीतीने प्रियाकडे वळ किंवा या सगळ्यामध्ये प्रतिमाने हुशारीने प्रिया कशी तन्वी नाहीये हे सत्य आता सुभेदारांच्या समोर ज्या पद्धतीने उलगडलंय आणि ज्या पद्धतीने हे सत्य समोर आलंय, रविराज पूर्णाजी सगळ्यांना कसा धक्का बसलाय सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया आणि व्हिडिओचा एकही क्षण चुकवू नका. इकडे आता प्रियाची प्रतिमाबद्दलची चिडचिड ऑलरेडी खूप वाढलेली असते. प्रिया या सगळ्यामध्ये प्रतिमाला खूप हळूहळू करत असते आणि खूप कॅज्युअली घेत असते. म्हणजे तिला वाटत असतं ही माझं काय करणार आहे, हिला काय कळतंय असं म्हणत असताना ज्यावेळेला किचनमध्ये प्रतिमा मुद्दाम प्रियाचं मन रमवण्यासाठी किंवा प्रियाला या सगळ्यामध्ये चार गोष्टी वेगळ्या समजावून सांगत असते, हे बघ तन्वी, आता हे लग्न झालं नाही म्हणून काही तू आयुष्यभर अशीच राहणार आहेस का? नाही ना, तर तुझ्या आयुष्यात तू तुझं काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न कर आणि त्यासाठी तू न स्वयंपाकामध्ये मन रमव, तुला वेगळ्या कोणत्या गोष्टींचा कोर्स हवा असेल तर कर. मला माहिती आहे, म्हणजे आता मला रविराज सांगत होते की लहानपणी तुला या सगळ्यामध्ये स्वयंपाक करण्याची आवड होती, तुला सगळं नवीन शिकण्याची आवड होती, तर तू काहीतरी नवीन शिक, स्वयंपाकात नवीन चार गोष्टी शिक. कुसुम मी सुमन आहे, मी आहे, आम्ही दोघीजणी सुद्धा तुला चार गोष्टी शिकवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. तू या सगळ्यामध्ये आता स्वतःहून सगळ्या या गोष्टीतून बाहेर येण्याचा प्रयत्न कर असं म्हटलं होती. प्रिया म्हणते, कोण म्हटलं, कोण म्हटलं मला या सगळ्यामध्ये स्वयंपाकाची आवड आहे? मला स्वयंपाक अजिबात आवडत नाहीये. तू उगाचच काहीतरी बोलून आता मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करू नकोस. मी या सगळ्यामध्ये काहीही स्वयंपाक वगैरे शिकणार नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तिला आता सांगायला लागते प्रतिमा, असं कसं ग, म्हणजे ज्या गोष्टी मला आता रविराजांनी सांगितलं की तुला खायला आवडतात, तुला त्यातली एकही गोष्ट खायला वगैरे काहीच आवडत नाही, म्हणजे मला थोडंसं वेगळंच वाटतं की तू या सगळ्यामध्ये लहानपणीच्या इतक्या आवडीनिवडी कशा काय विसरू शकतेस असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच प्रिया सांगायला लागते, आता तू काय माझ्या आवडीनिवडीवरती शंका घ्यायला लागलीस का? बस झालं, मला काही ऐकायचं नाहीये.
प्रतिमा म्हणते, अगं तसं नाही ग, मला या सगळ्यामध्ये तुझी जरा काळजी वाटली आणि म्हणूनच मी तुला सांगायला लागले ना. हे बघ, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. पण प्रियाचं वागणं, प्रियाचं चिडणं, प्रियाचं बोलणं हे सगळं प्रतिमाला खटकत असतं आणि ती विचार करायला याच्यामध्ये काहीतरी चुकतंय, काहीतरी गडबडतंय. मला असं वाटतंय की हे काय आहे, म्हणजे जर का ही तन्वी सगळ्या आवडीनिवडी आपल्या विसरलेली आहे किंवा या सगळ्या आपल्या आवडीनिवडींच्या बद्दल विसरलेली आहे, विसरले तर मी आहे, मग हिचा काय प्रॉब्लेम आहे असं म्हणत मग मात्र आता या सगळ्यामध्ये इकडे लगेचच प्रतिमा विचार करते, नाही नाही काहीतरी गडबड आहे. आणि त्याच वेळेला प्रतिमाला अजून एक क्लू समोर येतो आणि ते म्हणजे प्रतिमा ज्या वेळेला एकदा तन्वीच्या रूममध्ये चाललेली असते तेव्हा नागराज आणि त्यांचं बोलणं कानावरती पडतं. त्यावरती नागराज तिला सांगत असतो, हे बघ, महिपत आणि साक्षी तुझ्यावरती खूप चिडलेत आणि त्यामुळे जर तुला या सगळ्यामध्ये आता वाचायचं असेल तर तुझ्याकडे एक आणि एकच ऑप्शन आहे आणि ते म्हणजे ते जे सांगतील ते करणं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुभेदारांच्या प्रॉपर्टीवरती कब्जा करण्यासाठी तुला हे करायला लागणार आहे आणि त्याचबरोबर किल्लेदारांची प्रॉपर्टीसुद्धा घशात घालून ती आता मला आणून देणं हे तुझं काम आहे. जर का या प्रॉपर्टीच्या मोहामध्ये आता तू अडकलीस ना तर मात्र मी तुला सोडणार नाहीये आणि मी तर सोड, पण तुला आता इकडे महिपत पण सोडणार नाही. त्यामुळे एक लक्षात ठेव, किल्लेदार आणि सुभेदार या दोघांनाही तुला आता प्रॉपर्टीसाठी हे करायला पाहिजे. तुझा जो काही हिस्सा असेल तो हिस्सा तुला देण्यात येईल, पण त्यानंतर मात्र आता काहीही जे घडेल ना या सगळ्यामध्ये तू त्याला जबाबदार असशील. आता प्रतिमा या सगळ्या गोष्टी ऐकते आणि प्रतिमा विचार करायला लागते की नक्की काय आहे हे सगळं, म्हणजे आता ही या सगळ्यामध्ये काय विचार करतीये किंवा हे काय सुभेदार किल्लेदारांची प्रॉपर्टी आहे तरी कोण ही, ही खरंच तन्वी आहे का काय? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. मला मधुभाऊंची भेट घेतली पाहिजे, जे या आश्रमाचे सर्वे सर्व आहेत आणि या आश्रमामध्ये आता ते राहत आहेत, त्यामुळे म्हणजे ते आश्रमाचा ह्यांनी सांभाळ केलेला आहे, म्हणून मला या सगळ्यामध्ये मधुभाऊंची भेट घेतली पाहिजे असं आता ती विचार करते आणि मधुभाऊंना भेटायला. ज्या वेळेला प्रतिमा आता मधुभाऊंना भेटायला येते ती मधुभाऊंना काही प्रश्न विचारते आणि मधुभाऊंना सांगायला लागते, मला तन्वीबद्दल काही माहिती मिळवून घ्यायची आहे. मधुभाऊ म्हणतात, तन्वी तिचं नाव काढू नका, तुम्ही तिच्या आई आहात, तुम्हाला वाटत असेल तिच्याबद्दल, पण तिने जे माझ्या मुलीचं नुकसान केलंय ना आणि जे खोटारडेपणा आत्ताच नाही ती पहिल्यापासून जे काही करत आले ना त्यामुळे मला तिचं नावसुद्धा घेण्याची इच्छा होत नाहीये. या सगळ्यामध्ये तिने आमचं आयुष्य बर्बाद केलं. मुळातच या सगळ्यामध्ये तिने आता माझ्या आयुष्याची बर्बादी सुरू केली. ती आता माझ्या विरुद्ध जे काही तिने हे सांगितलं ना त्यासाठी महिपत शिखरे आणि साक्षी शिखरे यांच्या बाजूने उभं राहत तिने या सगळ्यामध्ये त्यांची बाजू घेतली आणि त्यांना त्यांना सपोर्ट केला. तिथेच तिथेच माझ्यावरती आरोप केला. मला माहिती आहे त्या साक्षीने खून केला होता. यावरती मग आता प्रतिमाचं डोकं चक्रावायला लागतं, कारण हे शब्द तिने आता ऐकलेले असतात ते म्हणजे नागराज आणि प्रिया यांच्या खोलीमध्ये, आणि त्यामुळे तिला काही कळतच नाही की हे शब्द म्हणजे महिपत कोण. त्यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, महिपत शिखरे आणि साक्षी शिखरे हे नाव मी त्या दोघांच्या तोंडून ऐकलेलं आहे. मधुभाऊ म्हणतात, हो, तुमच्या नवऱ्याला या गोष्टींवरती जरी विश्वास नसला तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला माहिती आहे ना या गोष्टी कशा घडल्यात त्या तुम्हाला माहीत नसेल, पण ती त्यांच्याशी संगनमताने आहे आणि तुमचा नवरा या सगळ्यामध्ये हे सगळं आता करतो आहे, तिचा पाठीराखण करतो आहे. पण मला माहिती आहे की त्या दिवशी खून हा साक्षी शिखरेने केला होता आणि ही तिला वाचवते म्हणजे ही मिळालेली आहे. आता प्रतिमा सांगते, पण मला तर डाऊट आहे की ही खरी तन्वी आहे की नाही, याबद्दलचा तुम्ही कोणता पुरावा मला आता देऊ शकता का? यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतात मधुभाऊ, का नाही, माझ्याकडे रजिस्ट्रेशन आहे. ज्या वेळेला ही आता खरी तन्वी आहे, ही गोष्ट आहे किंवा नाही, ही गोष्ट ज्या वेळेला समोर यायची वेळ आली होती त्यावेळेला मी तिकडे नव्हतो आणि मी जेलमध्ये होतो, तेव्हाच हिने काही फेरफार केले असतील तर मला माहिती नाहीये, पण हिचे डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहेत. प्रतिमा म्हणते, मला पाहायला मिळेल का? यावरती रविराज इकडे आता सांगायला लागतात मधुभाऊ, माझ्याकडे फार काही नाही आहेत, पण तिचे लहानपणीचे फोटो वगैरे आहेत, एवढं तर मी तुम्हाला नक्कीच देऊ शकतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मधुभाऊ जे फोटो ते फोटो बघून प्रतिमा सांगायला लागते, पण या सगळ्यामध्ये ही आमची तन्वी नाहीच आहे, आमच्या तन्वीचे फोटो तर वेगळेच आहेत. यावरती मधुभाऊ म्हणतात, तेच तर मी सांगण्याचा प्रयत्न करतोय की या सगळ्यामध्ये ह्या गोष्टी ज्या काही घडल्यात ना, या गोष्टी याच कारणामुळे घडलेल्या आहेत की तुमची मुलगी ही या सगळ्यामध्ये खोटारडी आहे. यावरती प्रतिमा म्हणते नाही, आणि तिचा प्लॅन पण भयानक आहे. ती आता सांगत होती की या सगळ्यामध्ये मी न सुभेदार आणि किल्लेदार कुटुंबाला बर्बाद करेन आणि त्या कुटुंबाची सगळी प्रॉपर्टी हडपायची आहे. यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात, या तर गोष्टी तुम्ही सिद्ध करू शकणार नाहीत, पण तुम्ही हे तर सिद्ध करू शकता ना की ती तन्वी नाहीये. ती तन्वी नाही म्हणजे आपोआपच तिच्यावरचा विश्वास ज्या वेळेला डळमळीत होईल ना, त्याच वेळेला खऱ्या अर्थाने या सगळ्यामध्ये तुम्ही तिच्यापासून वाचाल आणि माझी साऊसुद्धा वाचेल, कारण त्या घरामध्ये माझ्या साऊ बाळाला कोणीही एक्सेप्ट करत नाहीये. यावरती प्रतिमा सांगते, तुम्ही काळजी करू नका, मला न सायली माझ्या मुलीसारखी आहे, म्हणजे ती माझी मुलगी नसून सुद्धा पहिल्यापासून ती मला मुलीप्रमाणे वाटते, पण पण ही माझी मुलगी असून सुद्धा ती पहिल्यापासून मला मुलीप्रमाणे कधी वाटलीच नाही आणि म्हणूनच मला आता या सगळ्यामध्ये तिचं भांडं फोडायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा आणि आता मधुभाऊ यांनी सगळे प्रियाचे जे काही कागदपत्र प्रियाच्या विरोधात जात आहेत ते सगळे कागदपत्र आता मात्र समोर घेतलेले आहेत आणि मग प्रतिमा सगळ्यांच्या समोर भांडेफोड करण्यासाठी निघालेली आहे. तोपर्यंत इकडे आता सायलीचा घरात प्रवेश झालाय. म्हणजे आता अर्जुनने सायलीला घरात आणलेलं आहे. जरी अर्जुनने सायलीला घरात आणलं असलं तरी सुद्धा घरची लोक सायलीला एक्सेप्ट करायला बिलकुल तयार नसतात. काहीही झालं तरी सायलीवरचा राग काही पूर्णाजीचा किंवा बाकी सगळ्यांचा कमी झालेला नसतो आणि त्यामुळे पूर्णाजी आणि घरातली मंडळी ही आता सायलीला घराबाहेर काढायला निघालेली असतात आणि त्यांचं ठरतं की काहीही झालं तरी अर्जुन या घरात राहू शकतो पण ही नाही. यावरती कल्पना म्हणते, पण पूर्णाई अर्जुन ऐकणार आहे का? यावरती पूर्णाई सांगायला लागते, तू काळजी करू नकोस, अर्जुन ऐकला नाही ना तर आहेच ना माझ्याकडे माझा हुकमी एक्का. म्हणजे पूर्णाई पुन्हा आजारपणाचं नाटक करणार, पुन्हा सायलीला बाहेर काढण्यासाठी नाटक करणार, हे सगळं पूर्णाई नाटकीपणाने करत असते. पण या वेळेला सायलीच्या पाठीशी खंबीरपणे उभी असते ती म्हणजे आता प्रतिमा. प्रतिमा या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे चाल खेळत ती या सगळ्यामध्ये या सगळ्यांना आता बरोबर धडा शिकवणार असते. तोपर्यंत इकडे आता प्रतिमाने फोन करून सांगितलेलं असतं की रविराजांना घेऊन मी येते आहे, मला या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त तुमची सगळ्यांची भेट घेऊन सगळं आता समजावून सांगायचं आहे. असं म्हणत आता प्रतिमाने जो काही इशारा केलेला असतो त्यामुळे सगळेजण आता प्रतिमा ज्या वेळेला सुभेदारांच्या घरात येते त्यावेळेला ती मधुभाऊंना सोबत घेऊन येते. ज्या वेळेला ती मधुभाऊंना घेऊन येते, मधुभाऊंना पाहिल्यावरती सगळेजण म्हणजे आता इकडे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पूर्णाजी चिडते आणि प्रतिमा, तू आम्हाला इकडे काय सांगण्यासाठी बोलवलं होतंस आणि हा कोण माणूस, या माणसाला इथे आणण्याचं कारण तरी काय? यावरती आता इकडे रविराज सुद्धा चिडतात. प्रतिमा, अगं तू मला इकडे घेऊन आलीस कशासाठी, काय आहे नक्की तुमच्या मनामध्ये आणि हे का इथे आलेत? हे जर का इथे असतील तर मला फॅमिलीबद्दलची कोणतीही गोष्ट आता बोलायची नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच प्रतिमा सांगायला लागते, हो ते जे काही सांगतायत ना ते ऐका. आणि आता ते नुसतंच वायफळ बोलत नाहीयेत तर त्यांच्याकडे पुरावे आहेत. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतात, मधुभाऊ माझ्याकडे जरी पुरावे असले ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता पुरावे असून उपयोग नाहीये, तर ऐकणाऱ्याचं मन साफ पाहिजे. जर का तुम्ही या सगळ्यामध्ये विचार केलात आणि नीट पद्धतीने जर का माझं ऐकलं तर आणि तरच मी बोलायला तयार आहे, अन्यथा मला आता बोलण्याची काहीच गरज नाहीये. यावरती आता इकडे प्रतिमा सांगते, मधुभाऊ राग करू नका. आणि प्रतिमा सांगते, हे आपल्या प्रियाचे म्हणजे तन्वी आहे ना, तन्वीचे खरे डॉक्युमेंट्स यांच्याकडून मी आणलेले. आता इकडे प्रिया गडबडते, कसले डॉक्युमेंट्स, कोण हे मधुभाऊ का इकडे आलेत? आता सायली सांगायला लागते, मधुभाऊ कसले डॉक्युमेंट्स आहे ते? मधुभाऊ म्हणतात, बाळा इतके दिवस ही या घरामध्ये राहती आहे ना, ते सगळं फसवून राहते. यावरती प्रतिमा म्हणते, हो ही आपल्याला धोका देत आहे. आत्तापर्यंत ही बाई जे काही करत होती ना ते सगळं आणि सगळं खोटं आहे. हिने आपल्या सगळ्यांना धोका दिलाय आणि आपल्याला धोका देऊन तिने या सगळ्यामध्ये जे काही केलंय ना ते सगळं एकदम विचित्र आहे. म्हणजे ही आपल्याला फक्त आणि फक्त धोकाच देत होती, ही खरी तन्वी नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. मधुभाऊ म्हणतात, हे हिचे डॉक्युमेंट्स, प्रिया मधुकर नावाची ही जी मुलगी आहे ना, या मुलगी आम्हाला कोणत्या तारखेला मिळाली आणि कशी मिळाली त्या सगळ्याचे हे डॉक्युमेंट्स आहेत. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्हाला जे काही मला सांगायचं आहे ते फक्त इतकंच आहे की ही प्रिया नाहीये आणि ही तुम्हाला फसवती आहे. विराज म्हणतात, मधुभाऊ बाद झालं, मला तुमचं काहीच म्हणणं ऐकायचं नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आता तुम्हाला मला एकच गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये निघून जा. मधुभाऊ म्हणतात, एक मिनिट, हे पेपर बघा, हे रजिस्टर 20 वर्षापूर्वीच आहे. प्रतिमा म्हणते, रविराज आतताईपणा करू नका. मधुभाऊ जे काही सांगतायत ते नीट ऐका. मधुभाऊ जे सांगतायत ना त्या गोष्टी तुम्हाला आता समजल्याच पाहिजेत. म्हणजे आता या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी हे सगळे डॉक्युमेंट्स जपून ठेवलेले आहेत आणि हे डॉक्युमेंट्स जपून आता मधुभाऊंनी मला दाखवलेत. 25 वर्षापूर्वीचं हे सत्य आहे की ही प्रिया मधुकर आहे, ही तन्वी नाही. हा तिचा फोटो, हे सगळे तिचे रेकॉर्ड. सायली हे पाहायला सगळ्या घरच्यांना धक्काच बसतो. आणि आता कल्पना म्हणते, काय हे सगळं? मधुभाऊ म्हणतात, हो, आणि तुम्हाला अजूनही विश्वास नसेल ना तर या सगळ्यामध्ये हिची जन्मखूण बघा. यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, हिची जन्मखूण आम्हाला माहिती आहे, हिची जन्मखूण आहे ती म्हणजे पायावर तुळशीपत्र. मधुभाऊ म्हणतात, किती खोटारडी मुलगी आहे ही, हिच्या पायावरती तुळशीपत्र वगैरे काही नाहीये, ही या सगळ्यामध्ये खोटारडी आहे आणि खोटारडीच राहणार आहे. असं म्हटल्यावरती मधुभाऊ सांगतात, हिच्या पाठीवरती तुळशीपत्र, हिच्या पाठीवरती खूण आहे आणि तुम्ही पाहू शकता. त्यावरती कल्पना सांगते, पण प्रतिमाच्या मुलगी तन्वी हिच्या पाठीवरती खूण नव्हती. मधुभाऊ म्हणतात, दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी तुम्हीच करा. सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. त्यावरती प्रतिमा सांगते, मी हिच्या पाठीवरती ही खूण पाहिलेली आहे आणि त्यामुळे मधुभाऊ जे काही म्हटले ते म्हणणं मला पटलेलं आहे. मधुभाऊंचं म्हणणं आता प्रतिमाला पटलेलं आहे. प्रतिमाने या सगळ्यामध्ये आता सगळं सत्य समोर आणलंय. पण आता मूर्ख सुभेदार, मूर्ख किल्लेदार हे सगळं सत्य मान्य करणार का की प्रिया या मूर्खांना अजून आता मूर्खातच बनवून ठेवणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.